आज तारीख 16 जुलै. उबेर या ट्रान्सपोर्ट कंपनीच्या चालकांनी आज अचानकपणे संप पुकारलेला आहे व ते पूर्ण शहरभरामध्ये हे या संपाला यशस्वी करण्यासाठी जोर जबरदस्ती करून जे इतर उबेर चालक आहे, जे धंदा करत आहे, जे गाड्या चालवत आहे, त्यांना ते थांबवून त्यांना विचारणा करत आहे व त्यांना अमानुष मारहाण सुद्धा करत आहेत. असंच एक अमानुष मारहाण केलेला व्यक्ती आपल्या बरोबर आहे. त्याचं असं म्हणणं आहे की तो उबेरचा भाडा घेऊन पुणे एअरपोर्ट इथं आला असता त्याला इथं 5 ते 6 जणांच्या कथितरित्या उबेर संघटनेच्या टोळक्यांनी त्याला धरून इथं अमानुषपणे मारहाण केलेली आहे. आपण त्याच्याशी खास खास बातचीत करून जाणून घेऊयात काय घटना होती. तू इथं भाडा घेऊन आला, काय घडलं तुझ्या बरोबर?
यहाँ से मैं एयरपोर्ट से निकला भाड़ा लेके, वहाँ पे आगे चौक में लोगों चौक में तो रुका है उन लोग ने और पूछे क्या क्या है, तेरे को मालूम नहीं क्या? मैं बोला नहीं मालूम. तो बोले सब
भाड़ा कहाँ से लेके आया था?
एयरपोर्ट से उठाया था इंजेवाड़ी जाने के लिए. तो वहाँ से फिर बाद में वो आठ लड़के लोग रुके वहाँ पे, रुक के फिर बाद में पूछे, डायरेक्ट फ़ोन छीन रहे थे. तेरे को मालूम नहीं क्या क्या है करके. मैं बोला नहीं. तो बोले ज़्यादा आड़ी बात कर रहा क्या? तो उन लोग 4-5 जन लड़के लोग मिलके मारे मेरे को और फ़ोन भी छीन के, पैसे छीन के जा रहे थे. बोले जा, बोले नहीं तो गाड़ी फोड़ता करके.
ऐसी धमकी दे रहे थे?
हाँ.
इस बारे में पुलिस को सूचना दी है तुमने?
हाँ, मैं 112 पे फ़ोन करा, वो पुलिस वाले आए और बोले हम थोड़ा चेक करते हैं, फिर चले गए वो. उन लोग का कुछ ऑप्शन नहीं मिला आगे.
ये घटना जहाँ पे हुई है वहाँ पे सीसीटीवी फुटेजेस वगैरह, कैमरा वगैरह कुछ है क्या?
हाँ, वहीं पे है, वो जो चौक में है ना, वो चौक में है जिधर मेरे को मारे.
देखो, ये जो 7 से 8 लोगों ने मारा है, इनके खिलाफ तू पुलिस में शिकायत करने वाला है?
हाँ, करेंगा ना. मेरे को मारे, बहुत मारे उन लोग ने. मैं करेंगा अभी विमान नगर में जाके, चौकी में जाके.
तर नक्कीच पीडित चालकाचं म्हणणं आहे की तो विमानतळ पोलीस स्टेशन इथे जाऊन ह्या झालेल्या घटनेविषयी तक्रार देणार आहे. तरी उबेर चालकांनी हे जे अचानकपणे संप पुकारलेलं आहे, तसं बघायला गेलो तर पुणे एअरपोर्ट हे एक गजबजलेलं एअरपोर्ट आहे. इथं देशभरातून आणि जगभरातून इथं प्रवासी प्रवास करतात. मात्र आज जे हे संप अचानकपणे पुकारण्यात आलेलं आहे, ह्याच्यामुळे त्या प्रवाशांचे हाल होणार आहे हे नक्की. तुम्ही बघत राहा News Dotz. News डॉटसाठी मी जोएब शेख, पुणे.